हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत गुरुपुष्यामृत योग कधी आहे, त्याचा मुहूर्त काय आहे आणि गुरुपुष्यामृत योगामध्ये कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नोव्हेंबर महिन्यात गुरुवार म्हणजेच 21 नोव्हेंबर 2024 रोजी गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृताचा मुहूर्त हा सकाळी 6:52 ते दुपारी 3:34 आहे. तर हा मुहूर्त आहे गुरुपुष्यामृताचा. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी हे शुभच असतं. तर या गुरुपुष्यामृत योगामध्ये काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी निर्माण होते. तर गुरुपुष्यामृत योगात काय करायचं आहे हे आपण आता बघूया. पहिलं म्हणजे गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करायचे आहेत. त्यानंतर ते देवघरात ठेवायचे आहेत. गुरुपुष्यामृत योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानलं जातं. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी सुद्धा करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येतं किंवा मग नवीन घराचे बांधकाम सुद्धा आपण करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी सुद्धा करता येतात. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशाशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करायची आहे, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि लक्ष्मी देवीची कृपेने धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगात गाईला गूळ खाऊ घालणे शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून त्याची पूजा करायची आहे. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे हे काही उपाय आहेत थोडके, तुम्ही अवश्य करून बघा. गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्हाला चांगला अनुभव येईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.